रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची
बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी,
सुकृताची जोड.
विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
मन विठ्ठली आवडी, मन विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप देवी
बाप रखुमादेवी वर देवी वर.
बाप
बाप रखुमादेवी
जय जय राम
जय
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम
हरी जय जय राम
जय जय राम
हरी जय जय राम
जय जय राम
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम.
संत कृपा झाली,
संत कृपा झाली,
संत कृपा झाली,
संत कृपा झाली,
इमारत फळा आली, इमारत फळा आली,
इमारत फळाली, इमारत फळाली, इमारत फळाली, इमारत फळाली.
संत कृपा झाली,
संत कृपा
संत कृपा झाली,
संत कृपा झाली,
इमारत फळा आली, इमारत फळा आली,
इमारत फळाली, इमारत फळाली,
ज्ञानदेवे रचला पाया, ज्ञानदेवे रचला पाया. उभारिले देवालया, उभारिले देवालया. नामातयाचा किंकर, नामातयाचा किंकर. तेने केला विस्तार, तेने केला विस्तार. जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथ. थांबविला भागवत, थांबविला भागवत. तुका झाला से कळस, तुका झाला से कळस. भजन करा सावकाश, भजन करा सावकाश. संत कृपा झाली, संत कृपा झाली. इमारत फळा आले, इमारत फळा आले. बहिणी फडकते बया, बहिणी फडकते बया. निरूपण केले बोधा पण केले ओझा. बहिणी फडकती ध्वजा, बहिणी फडकती ध्वजा, निरूपण केले ओझा, निरूपण केले ओझा. संत कृपा झाली, संत कृपा झाली, इमारत फळाली, इमारत फळाली.
हरिभक्त
हे तीन दोष घालवण्याकरता जो विधी केला जातो, जी पूजा केली जाते, त्याला काय म्हणतात? वास्तुशांती. आणि मग ब्रह्मवृंद मंडळी त्या पूजेच्या माध्यमातून ते तीन दोष शांत करतात. त्या वास्तुपुरुषालाही त्याचीही पूजा केली जाते, त्यालाही देवाने तसा आशीर्वाद दिलेला आहे. आणि मग त्या वास्तूमध्ये प्रवेश केला विधिवत की त्या वास्तूमध्ये सुख शांती समाधान त्या परिवाराला लाभतं.
हे मनाचं नाही आहे. तस्मात् शास्त्र प्रमाण ते कार्य व्यवस्थित एत व्यक्तीस्तु न प्रमाणम शास्त्रमेव प्रमाणम. त्याला शास्त्र प्रमाण आहे. हे फक्त मागून चालत आलं पुढं चाललंय असं नाही ते, त्याला शास्त्र प्रमाण आहे. आणि म्हणून हे पूजा विधी केल्या जात असतात. विठाला विठाला. जसे कुठे परिवाराची ही नूतन वास्तू, ही इमारत उभा राहिली संत कृपेनं. एक वाजलेला आहे. बहिणी फडकतीत प्रजा निरूपण केले ओझा. अभंगाचा धावता भावार्थ पहिल्या चरणावर थोडं विस्तारपूर्वक चिंतन केलं. कुठे परिवाराने बांधलेली ही नूतन वास्तू आणि या वास्तूमध्ये या परिवाराला सुख शांती समाधान लाभावे अशी शुभकामना. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या नाथामाऊलींच्या पवित्र स्मृतीस वंदन करून पुन्हा एक वार नाथामाऊलींचा हा कुठे परिवार, या परिवाराला या नूतन वास्तूमध्ये सुख शांती समाधान लाभावं, ईशसेवा संत सेवा घडावी अशी शुभकामना व्यक्त करतो आणि सेवेस पूर्ण विराम देतो. विठ्ठल.
नाही अधिकार मी आपुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम तुका वरदारी श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
हॅलो, रामकृष्ण हरी. आज आमच्या या वास्तुशांतीसाठी हरिभक्त परायण संतश्रेष्ठ देवगड निवासी प्रकाशगिरी महाराज यांनी या ठिकाणी येऊन कीर्तन सेवा केली आणि आम्हाला उपकृत केलं. याबद्दल कुटे परिवारातर्फे आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. तसेच या कार्यक्रमासाठी आलेले सर्व गायक, वादक, महाराज मंडळी आणि सर्व गावकरी, पाहुणे, वारकरी या सर्वांनी येऊन आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आम्हाला उपकृत केलं. याबद्दल पुन्हा एकदा कुटे परिवारातर्फे आम्ही सर्वांचे शतशः आभारी आहोत आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. व यानंतर सर्वांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी कुटे परिवारातर्फे सर्वांना नम्र विनंती. आणि ज्यांना चतुर्थी आहे त्यांच्याकरता फराळाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
मी शेषराव रामराव जाधव. मी कधी माईकवर बोललो नाही यार, मला येत बी नाही, माझा थरथर कापत हो, पण मला रावाना शेवगाव पैठण इथून खालच्या परिवार लोकांना माझी हात जोडून विनंती की महाराजाला कमी नाही पैशाची. देवगड म्हणजे पैशाचा पाऊस आहे, देवगडला म्हणजे काही कमी नाही, महाराजाला पैशाची कमी नाही. पण इथून मागं ब्रह्मचारी संन्यासी महाराज आपल्या इकडे इथून पैठणपासून तर शेवगावपासून सगळ्याला विनंती करतो, एक सप्ताह आपला झाल्यानंतर एक तारीख महाराजाची घ्यावा, एवढं माझी विनंती करतो.